इस्लामपुरात शास्ती कर माफीसाठी संकलित करांच्या बिलांची होळी. शकील सय्यद, उपजिल्हाप्रमुख नगरसेवक इस्लामपूर. आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नगरसेवक शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली पालिकेसमोर संकलित करांच्या बिलांची होळी करून शास्ती कर आकारणी माफ झालीच पाहिजे, उपयोगकर्ता करवाढ रद्द झालीच पाहिजे, संकलित करांच्या बिलामध्ये असणाऱ्या त्रुटी दुरुस्ती झाल्या पाहिजेत, घाणीचे साम्राज्य निर्माण करणाऱ्या व्हीडीके कंपनीवर कारवाई झालीच पाहिजे, जंतुनाशके औषधे आणि धूर फवारणी झालीच पाहिजे, पायाभूत सुविधा मिळाल्याच पाहिजेत, पालिका आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना नगरसेवक शकील सय्यद यांनी पालिका प्रशासनाचा मनमानी कारभारी करत असल्याचा आरोप त्यांनी केला. शास्तीकर पुणे, पिंपरी चिंचवड येथे माफ होऊ शकतो, नगरपालिकेचे महापालिका आयुक्त शास्तीकर माफ करतात, तर मग इस्लामपूर पालिकेचा मनमानी कारभार का, असा प्रश्न उपस्थित केला सय्यद यांनी. सय्यद म्हणाले, महाराष्ट्र शासनाने सहाशे स्क्वेअर फुटांपर्यंतच्या बांधकामाला शास्ती कर लावता येणार नाही असा स्पष्ट उल्लेख असणारा शासन आदेश आहे, त्याची प्रतही दाखवली. आज शहर स्वच्छतेचा ठेका चार कोटीवर गेला आहे. हे चार कोटी जनतेच्या खिशातून जाणार आहेत. गेल्या दोन वर्षात जंतुनाशक औषधे, गटर स्वच्छता, धूर फवारणी नसल्याने शहरात आणि उपनगरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याचा परिणाम डेंग्यूसारख्या महाभयानक रोगांचा सामना जनतेला करावा लागतोय. या व्हीडीके कंपनीवर पालिकेने फौजदारी करून काळ्या यादीत टाकावे अशी मागणी सय्यद यांनी केली आहे. तसेच शहर आणि उपनगरात गुंठेवारी समस्या गंभीर आहे. गुंठेवारीच्या जाचक अटी रद्द करून दोन हजार वीसचा महाराष्ट्र शासन या आदेशाची अंमलबजावणी करावी. पेंडिंग असणाऱ्या चार हजार फाईल निकालात काढून गुंठेवारी प्रमाणपत्र अदा करावेत. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांना शासनाचा लाभ द्यावा. बांधकाम पूर्णत्वाचा दाखला मागणी अट रद्द करावी. तसेच उपनगरात आजही पाण्याची समस्या आहे ती दूर करावी अशी जोरदार मागणी करत आमच्या रास्त मागण्या मान्य न झाल्यास यापुढे तीव्र जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा सय्यद यांनी दिला. तसेच माननीय राहुल मर्डीकर, प्रशासक तथा मुख्य अधिकारी यांनी कर हस्तांतरणची आमची मागणी मान्य करून खरेदी विक्रीच्या नोंद फक्त पाचशे रुपये केली आहे. त्यांचं या शहराच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेच्या वतीने अभिनंदन. येणाऱ्या पंधरा दिवसात आमच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा जनआंदोलनाचा सामना करावा असा इशारा सय्यद यांनी दिला आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती युवासेना तालुका अधिकारी मानव गवंडी, युवासेना शहर अधिकारी फजल हवलदार, अशोक चव्हाण, भीमराव पळसे, सुनील कोकरे, जमीर नालबंद, अस्लम हवलदार, आरिफ मोमीन, इर्शाद हवलदार, श्री ताटे, सूरज गवंडी, विनायक माने, शंकर कुंटे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं संकलित कराच्या बिलामध्ये ज्या त्रुटी आहेत, शास्ती कर आहे, उपयोगकर्ता करामध्ये ऐंशी रुपये वाढ दिसते. यासाठी पंचवीस नऊला म्हणजे गेल्या तीन महिन्यापूर्वी पालिका प्रशासनाला निवेदन दिलेलं होतं. त्यामध्ये आम्ही दहा मागण्या केलेल्या होत्या. शास्ती कर माफ झाला पाहिजे, गुंठेवारी प्रमाणपत्राचं वाटप झालं पाहिजे, शहर व उपनगरामध्ये आज पाण्याचा जो गंभीर प्रश्न आहे स्वरूप आहे, पाण्याची समस्या सुटली पाहिजे. त्याचबरोबर या शहरामध्ये जे गुंठेवारीची समस्या आहे ती सुटली पाहिजे. या शहराची स्वच्छता करण्यासाठी चार कोटी रुपये वर्षाला आपण खर्च करतोय. हे चार कोटी रुपये या शहरातील जनतेच्या खिशातून जात आहेत, परंतु स्वच्छता कुठे दिसून येत नाही. आज शहर आणि उपनगरामध्ये जर पाहणी केली तर अक्षरशः गटार शोधावी लागतात, एवढं त्याच्यावर गवत वाढलेलं आहे, काँग्रेस वाढलेला आहे. मग चार कोटी रुपये आपण देतोय, मग स्वच्छता का नाही? या शहरामध्ये घाणीचं साम्राज्य लाभल्यामुळं प्रत्येक घराघरामध्ये डेंग्यूचे पेशंट निर्माण झालेले आहेत. त्याचा सामना आम्हा सर्वसामान्य जनतेला करावा लागतोय. आणि म्हणून आज या ठिकाणी यांना जाब विचारण्यासाठी आम्ही आलोय. आमच्या काही ज्या रास्त मागण्या आहेत त्या रास्त मागण्याचा त्यांनी विचार केला पाहिजे, अन्यथा आम्हाला जनआंदोलन उभारावं लागेल. साधी बात आहे, त्या बिलामध्ये तुम्ही दोन रकाने दिलेले आहेत, परंतु डिसेंबर नंतर जर आम्ही बिल भरायला आलो तर तुम्ही त्याच्यावर सावकारकी दाखवणार. या देशातली एक तरी बँक अशी आहे का की चोवीस टक्के त्याला व्याज भरावं लागतंय, परंतु पालिका प्रशासन आमच्याच कराच्या आम्हीच भरणाऱ्या पैशावर आम्हाला चोवीस टक्के रक्कम व्याजाच्या आकारणी भरायला लागणार असेल तर हे लोकशाहीला साधेसं नाही, ही हुकुमशाही आहे. एकीकडे तुम्ही चतुर्वार्षिक योजनेच्या माध्यमातून जर चार वर्षाला घरपट्टीमध्ये दहा टक्के वीस टक्के वाढ करताय, असं असताना पुन्हा उपयोग करता कराच्या माध्यमातून तुम्ही आम्हा जनतेची पिळवणूक करताय असं म्हणायला हरकत नाही. उपयोग करता करामध्ये ऐंशी रुपये वाढले कसे? प्रत्येक वर्षी जर हा कर वाढवणार असाल तर मग चतुर्वार्षिक योजनेला काय अर्थ आहे? आणि म्हणून आमच्या या मागण्या रास्त आहेत. पुणे पिंपरी चिंचवडला तिथल्या पालकमंत्र्यांनी अजित पवार साहेबांनी संपूर्ण मध्ये शंभर टक्के शास्ती कर माफ केला. गेल्या पंधरा दिवसापूर्वी नगर महापालिका आयुक्तांनी देखील पंच्याहत्तर टक्के शास्ती कर माफ केला.
मग या इस्लामपूर पालिकेलाच का शास्ती कर? आमची मागणी आहे, जर तुम्हाला अधिकार नसतील तर तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करा, तसा प्रस्ताव तयार करा आणि महाराष्ट्र शासनाला तो प्रस्ताव पाठवा. आम्ही त्याचा पाठपुरावा करू. शिवसेनेच्या विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंपर्यंत आम्ही जाऊ, उद्धव साहेबांच्या कानावर घालू आणि महाराष्ट्रातल्या नगरपालिकेवर जो तुम्ही शास्ती कर लावलेला शास्ती कर, आमची जी मागणी आहे ती प्रमुख मागणी आहे, शास्ती कर माफ करावा. त्याचबरोबर बिलामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे. गेली दोन वर्ष या शहरामध्ये धुरडं फिरलेलं नाही. जंतुनाशक औषधाची फवारणी करून सत्वर तुम्हाला धुरडं फवारणी करावी लागेल आणि या व्हीडीके कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे. तुम्ही करार करताना महिन्यामध्ये तीन वेळा गटर स्वच्छ करण्याचा करार असताना गेले सात सहा महिने एकदाही गटर स्वच्छ झालेली नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीने मागणी करतोय की या व्हीडीके कंपनीवर देखील फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आमच्या या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा, नाहीतर आम्हाला पुन्हा जन आंदोलन उभा करावं लागेल. याही पेक्षा तीव्र आंदोलन आम्ही उभा करू, एवढाच आज या माध्यमातून मी आपल्या सर्वांना सांगतो. आणि त्याचबरोबर तुम्ही केलेल्या कामाचं देखील आमचं कौतुक करणं, तुमचं कौतुक करणं आमचं काम आहे. आमच्या मागण्यामध्ये कर हस्तांतरणाची जी मागणी होती ती माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक यांनी मान्य केलेली आहे. आम्ही त्यांचा शिवसेनेच्या वतीनं, या शहराच्या वतीनं अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की या राहिलेल्या मागण्या सुद्धा कायदेशीर पद्धतीने सोडवा. आम्ही तुमच्या पाठीशी, या शहरातील जनता तुमच्या पाठीशी उभी राहील. परंतु मनमानी जर कारभार केला तर मात्र सामना शिवसेनेशी आहे, हे देखील लक्षात ठेवा. तेवढंच एवढाच सांगतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपली रजा घेतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.